बघा, बावीस सप्टेंबर या दिवशी घटस्थापना आहे. तर या दिवशी नवरात्रीचा पहिला दिवस आहे, नवरात्रीला सुरुवात होतीये. तर आपल्याला या दिवशी घटस्थापना कशी करायची आहे, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त, आपल्याला देवीच्या टाकावर अभिषेक कसा करायचा आहे, कुठला मंत्र म्हणायचा आहे, त्याच आपण घटस्थापना करणार नसाल तरी आपल्याला कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे, आंघोळ वगैरे आवरायचे, घर स्वच्छ करायचे, फरशी वगैरे पुसून घ्यायची आणि आपण जिथे घटस्थापना करणार आहोत तिथे हळद आणि मीठ गोमूत्र टाकून तिथली जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, या गोष्टी जरी आपल्याकडे घटस्थापना होत असेल नसेल किंवा आपण अखंड दिवा लावला असेल नसेल तरी पण आपल्याला या काही गोष्टी किंवा या नियमांचं पालन करायचं आहे. ते म्हणजे आपल्याला सकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. या गोष्टी केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढत असते. नंतर मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक न विसरता काढा, कारण हा खूप मोठा दिवस आहे आणि या दिवशी आपण नक्कीच आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा लावून घ्यायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी असा दोन्ही वेळेला आपल्याला दिवा लावायचा आहे. तर घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त आहे अकरा एकोणचाळीस ते बारा अडतीस. या दोन वेळेमध्ये जर आपल्याला घटस्थापना करणं शक्य झालं तर तुम्ही नक्कीच या वेळेमध्ये करा. या वेळेमध्ये शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. घटस्थापना करण्याआधी आपल्याला आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची. देवपूजा झाल्यावर आपल्याला चौरंग मांडून घ्यायचा आहे. जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात किंवा जिथे घट बसवणार आहात ती जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची. आता आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला आचमन करायचं आहे.
आपण आचमन करणार आहोत. आचमन म्हणजे आपण आता आपली शरीरशुद्धी करून घेतोय. तर बघा, आता आपल्याला एक पळी पाणी हातात घ्यायचंय, म्हणायचंय ओम केशवाय नमः, हे पाणी पिऊन घ्यायचंय. परत एक पळी हातात पाणी घ्यायचंय, म्हणायचंय ओम नारायणाय नमः, हे पण पाणी पिऊन घ्यायचंय. परत एक पळी हातात पाणी घ्यायचं, ओम माधवाय नमः, हे पण पाणी पिऊन घ्यायचं. आता परत एक पळी आपल्याला हातात पाणी घ्यायचंय आणि म्हणायचं ओम गोविंदाय नमः, आणि हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचंय. तर हे असं आपल्याला आचमन करायचंय. हे झाल्यावर आपल्याला आता विष्णूंची चोवीस नावे, जी स्क्रीनवरती विष्णूंची चोवीस नावे देईल, ती चोवीस नावं म्हणून झाल्यावर आपल्याला आता एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. असा गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर आपल्याला आता देवतांना आव्हान करायचंय. म्हणजे आपण आपल्या देवाऱ्यामध्ये कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता या सर्वांना आपल्याला आव्हान करायचं. तर असं म्हणायचंय ओम श्री महागणाधिपते नमः, इष्टदेवताभ्यो नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, असे म्हणत आपण सर्व देवतांना आव्हानात्मक नमस्कार करा.
आता आचमन करून करून झाल्यावर आपल्याला तामणामध्ये आपल्या देवीचा टाक घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यावेळेला आपल्याला जर शक्य झालं तर सोळा वेळा किंवा एक वेळा आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. जर श्रीसुक्त येत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत म्हणत अभिषेक करू शकता. पाण्याने अभिषेक करून झाला की आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करून झाल्यावर परत आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्या आपल्याला छान अभिषेक करून घ्यायचा आहे. कारण बघा आता देवी घटी बसणार आहे आणि देवीचा टाक एकदा आपण स्थापित केला की तो आपल्याला नऊ दिवस हलवायचा नाही आहे. तर आता असे हा अभिषेक करून झाल्यावर आपल्याला छान देवीला मळवट भरायचा आहे आणि मग आपण विड जोड विड्याचं पान घ्यायचं आहे. त्याच्यावरती कुंकवाने जर तुम्हाला शक्य झालं तर अष्टदल कमळ काढा किंवा मग कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक काढताना त्याच्या बाजूला दोन उभ्या रेषा काढायच्या आहेत, त्या खालून वर जातील अशा पद्धतीने आपल्याला त्या रेषा काढायच्या आहेत आणि त्या जोड पानावर आपल्याला आपल्या देवीचा टाक ठेवायचा आहे. नंतर देवीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. आता जर तुम्ही ही पूजा देवाऱ्यातच करताय तर तुम्हाला वेगळा गणपती बाप्पाची स्थापना करायची गरज नाही. पण घटस्थापना ही जर वेगळीकडे करत असाल, देवाऱ्याच्या समोर करत नसाल तर मग तुम्हाला सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मग सुपारी सुपारी पण आपण त्याच्यावर पण ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम असं म्हणत गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा. मग जोड विड्याचं पान घ्यायचं आणि ती सुपारी त्या जोड विड्याच्या पानावर ठेवायची. गणपती बाप्पा स्वरूप आपण ती पूजणार आहोत तर त्याला पण आपल्याला हळद, कुंकू, अष्टीगंध, अक्षदा अर्पण करायचे, फुलं अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायच्या. असं अशा वेळेला तुम्ही सुपारीच घ्या, गणपती बाप्पांची मूर्ती घेऊ नका. कारण आपण घटस्थापनेच्या ठिकाणी जे देठ गणपती बाप्पांची जर मूर्ती ठेवली तर ती आपल्याला दररोज पूजा करता येणार नाही. त्याच्यामुळे आपण अशी सुपारीच घ्या आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्या देवाऱ्यामध्येच असू द्या. घटाच्या डाव्या बाजूला आपल्याला दिवा स्थापित करायचा आहे. तर दिवा स्थापित कसा करायचा, अष्टदल कमळ कसं काढायचं, दिव्यात काजळ येऊ नये म्हणून काय करायचं याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. घट खराब होऊ नये, बुरशी येते किंवा घट छान यावा यासाठी काय करायचं तर याचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे सगळं झाल्यावर आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे आणि पूजा चालू असताना आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा पण तुम्ही हे मंत्र स्तोत्र म्हणणार आहात, देवीच्या टाकावर अभिषेक करताय तर त्यावेळेला आपल्याला छोटा तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे.
आणि ही पूर्ण सेवा करताना आपल्याला देवीचा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा मनात जप करत करत आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे. आणि घटस्थापना केल्यावर आपण बाकीचे देव देवांची दररोज देवपूजा करायची आहे. म्हणजे जर तुमच्याकडे घट नसतील तरी पण तुम्ही अखंड दिवा हा लावू शकता. तर या काळामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करावा. एक, तीन, पाच असे चौदा जेवढे तुम्हाला या काळामध्ये शक्य होतील तेवढे दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्कीच करा. जरी काही शक्य नाही झालं तरी एक तरी पाठ या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याकडून नक्कीच झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी आई तुळजाभवानीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.